आजच्या पालकांची जबाबदारी. पालकत्वाची भूमिका पण त्याचबरोबर बदलते आहे. त्याला आधी ओळखा तुम्ही आणि मग त्याला स्पर्धेमध्ये उतरा किंवा इतरांशी बरोबरी करा. अभ्यासाबरोबरच इतर गोष्टी पण शिकवणं हे आपलं पालकत्व म्हणून जबाबदारी आहे. योग्य संस्कार दिले, मूल्यांची रुजवणूक केली तर पालकांनी काय करणं गरजेचं आहे? आपला मुलाचं वय काय आहे, आपण त्यांना किती वेळ मोबाईल देतो, नकळत तुम्ही त्यांच्यावरती मूल्य किंवा संस्कार करणं गरजेचं आहे. समाजामध्ये आपल्या मुलांनी कसं वावरलं पाहिजे, मुलांवरती काय चांगले संस्कार देता येतील, कोणत्या मूल्यांची रुजवणूक करता येईल. आज मी एक वेगळ्या विषयावरती तुमच्याशी बोलणार आहे. तो विषय आजच्या पालकांची जबाबदारी. काळ बदलला, वेळ बदलली, समाज बदलला, सगळं काही बदलत चाललेलं आहे. पण पालकत्वाची भूमिका पण त्याचबरोबर बदलते आहे, हे पालकांनी पण लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण का तर आत्ताचं स्पर्धेचं युग झालेलं आहे. प्रत्येक पालकाला वाटत असतं की आपला मुलगा स्पर्धेमध्ये, सगळ्या शर्यतीमध्ये सगळ्यांच्या पुढे असावा. पण हे योग्य आहे का, हे प्रत्येक पालकानं आपल्या स्वतःच्या मनाला विचारणं खरंच गरजेचं आहे. का तर प्रत्येकाला आपलं बाळ किंवा आपलं मूल कसं आहे हे माहिती असतं. त्याची कपॅसिटी असेल, त्याची बुद्धी असेल, त्याची कुवत असेल, जे काही असेल तर त्याला ओळखणं गरजेचं आहे. त्याला आधी ओळखा तुम्ही आणि मग त्याला स्पर्धेमध्ये उतरा किंवा इतरांशी बरोबरी करा. कारण काय आहे तर तुम्ही अवाढव्य जर त्याच्याकडून अपेक्षा ठेवल्या आणि तो जर पूर्ण करू शकला नाही तर त्याचा त्रास तुम्हाला आणि त्याच्या दुप्पट त्याला होणार आहे. का तर तुम्ही त्याचा अभ्यासच केला नाही किंवा त्याला आधी हृदयापासून ओळखलंच नाही, हे आपल्याला मान्य करावं लागेल. का तर तुम्ही त्याला त्याचं बालपण पाहिलं, संगोपन केलं, सगळं केलं तुम्ही, पण ज्यावेळेला तो शाळेत आला, शाळेमध्ये शिकू लागला, त्यावेळेला त्याची अभ्यासाचीच प्रगती तुम्ही पाहत गेला का, तर हे बरोबर नाही आहे. त्याला अभ्यासाबरोबरच इतर गोष्टी पण शिकवणं हे आपलं पालकत्व म्हणून जबाबदारी आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही अगदी जवळून किंवा मनापासून मान्य करणं गरजेचं आहे. ते कोणतं आहे तर त्याला तुम्ही सुरुवातीला त्याला प्रेम आणि समजूतदारपणा दाखवणं गरजेचं आहे. हे प्रेम काय असतं तर फक्त सतत ओरडणे, रागवणे हे महत्त्वाचं नाही, तर त्याला एक सुरक्षितता वाटली पाहिजे. कोणतीही गोष्ट तुमच्यापाशी येऊन शेअर करणं, सांगणं, एखादा सल्ला मागणं किंवा काही अडचण आली तर त्याला मी काय करू म्हणून तुमच्यापर्यंत येणं गरजेचं आहे आणि तुम्हाला ह्याबद्दल मत विचारणं गरजेचं आहे. आणि तो कधी विचारणार आहे, ज्यावेळेला तुम्हाला तो मनापासून तुमचा मित्र मानत असेल तरच. आत्ताची मुलं तुम्ही बघा, आपल्या आईवडिलांना ज्या गोष्टी माहीत नसतात त्या त्यांच्या मित्रमैत्रिणींना माहीत असतात. काही मोठी प्रकरणं झाली, काही झालं तर आईवडिलांना काहीच पत्ता लागत नाही. तर अशा वेळेला काय होतं, तर आपल्याला त्यांच्या मित्रमैत्रिणी कोण होते हे शोधावं लागतं. अशी एवढी गंभीर परिस्थिती आहे. तर हेच आपण आपल्या मुलांच्या संदर्भात का काळजीपूर्वक विचार करत नाही की आपणच त्यांची मित्रमैत्रीण झालो तर ह्या काही गोष्टी पुढं काही धक्कादायक होत असतील, गंभीर प्रकरणे होत असतील तर ते होणार नाहीत. तर ही घरापासून सुरुवात करणं गरजेचं आहे. आपण घरामध्ये वावरत असतो, त्यांच्याशी हितगुज गाजतो का, त्यांना किती वेळ देतो, त्यांच्याशी आपण किती संवाद साधतो, हे बोलणं बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुमच्यामध्ये संवाद कमी असेल किंवा तुमच्या आईवडिलांमध्ये सतत भांडणं होत असतील, क्लेश होत असतील आणि तेच जर मुलं बघत असतील तर ह्याचा इफेक्ट, ह्याचा परिणाम त्यांच्या पूर्ण करिअरवर किंवा सगळ्याच त्यांच्या व्यक्तिमत्व विकासावर होत असतो. कारण का तर घरामध्ये जर ते रोज हेच ऐकत असतील, बघत असतील तर ते वेगळा विचार काय करणार आहेत, काहीच करू शकत नाहीत. तर आधी तुम्हाला तुमच्या घरामधील परिस्थिती सुधारणं, वातावरण सुधारणं अतिशय गरजेचं आहे. तुमच्या घरामध्ये वयोवृद्ध माणसं असतील तर त्यांना तुम्ही किती आदरयुक्त वागणूक देता, त्यांच्याशी कसा संवाद साधता, यावरून ते पण अनुभवत असतात, निरीक्षण करत असतात. कारण हेच मोठे होऊन तुम्हाला सांभाळणार असतात. हा विचार कुणीही करत नाही. आणि हे जर नाही केलं तर तुमच्या पण वृद्धापकाळामध्ये तुम्हाला वृद्धाश्रमाशिवाय पर्याय नसणार आहे. तर तुम्ही काळजीपूर्वक जर आत्ता विचार केला आणि त्यांच्याशी संवाद साधला, योग्य संस्कार दिले, मूल्यांची रुजवणूक केली तर काय होणार आहे, तर मुलं आपली हाताबाहेर जाणार नाहीत. कितीतरी गोष्टी आपल्याला वेळ निघून गेल्यानंतर लक्षात येतात. तर पालकांनी काय करणं गरजेचं आहे की विद्यार्थ्याच्या मुलाच्या वयानुसार त्याच्यामध्ये होणारे बदल मानसिक असतील, शारीरिक असतील, तर ह्याचा बारकाईनं अभ्यास करणं गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे आणि त्या त्या पद्धतीनं आपल्या पालकत्वाची भूमिका बजावणं अतिशय महत्त्वाचं आहे. वयोगटानुसार जे काही बदल होतात तर त्याच्यावरती तुम्ही प्रतिक्रिया न देता त्यांना समजून घेऊन त्या परिस्थितीला हँडल कसं करायचं, त्यातून त्यांना बाहेर कसं काढायचं हे तुम्ही शिकलं पाहिजे पालकांनी. तरच तुमच्या पालकत्वाची योग्य जबाबदारी तुम्ही निभावत आहात असं आपल्याला लक्षात येतं. तर हे जे आहे, तर आता तंत्रज्ञानाचं युग आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. मोबाईलवरती कुठलंही बटन दाबलं की जगातील कानाकोपऱ्यातील माहिती त्यांना मिळत असते. तर ह्या टेक्नॉलॉजीचा वापर किती करावा, कसा करावा, कशा पद्धतीनं करावा हे सुद्धा तुम्ही लक्षपूर्वक त्यांच्याकडं गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे. आपला मुलाचं वय काय आहे, आपण त्यांना किती वेळ मोबाईल देतो. आता आपण पाहिलं तर शाळेतील मुलांच्या बॅगमध्ये सुद्धा मोबाईल सापडतात. मग हे मोबाईल आले कुठून? पालकांना माहीत नाही का आपले मोबाईल आपली मुलं शाळेमध्ये घेऊन जातात आहेत, हे घेणं बरोबर आहे का? किमान 10वी 12वीपर्यंतच्या मुलांना तरी एवढी सवलत नसावी. ही पालकांनी आपल्या आपल्या मनालाच आचारसंहिता घालून देणं गरजेचं आहे की तुमचा स्टेटस असेल, तुमची काही श्रीमंती असेल, ही अगदी बरोबर आहे की तुम्हाला वाटत असेल की समाजामध्ये माझा मुलगा सगळ्यांच्या ह्याच्याप्रमाणे राहावा वागावा, पण तोच मोबाईल किंवा तीच टेक्नॉलॉजी त्याला त्याच्या करिअरपासून दूर नेत असते, त्याच्या विकासापासून दूर नेत असते. हे तुम्ही गांभीर्याने बघायला पाहिजे. तर किती वेळ मोबाईल वापरावा वयोगटानुसार तुम्ही बघा. लहान लहान मुलांच्या हातामध्ये कंटिन्यू मोबाईल असतात. तुम्ही काहीतरी त्यांना वेळ घालून द्या, बंधन घालून द्या, अभ्यासाला ठराविक वेळ तुम्ही त्यांना निवडून द्या आणि ह्या पद्धतीनं तुमचं बारकाईनं नकळत मुलांकडं लक्ष असणं खूप गरजेचं आहे. कारण काय आहे तर ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही जर रागारागाने जर त्यांच्यावरती बंधनं घालत गेला तर मूल कोणतंही ऐकणार नाही. पण हे तुम्हाला कसं सांभाळायचं आहे, एकदम शिस्तीमध्ये ह्या गोष्टी सांभाळायच्या, जेणेकरून त्या मुलाला पण नाही कळलं पाहिजे की माझ्या रोजच्या दैनंदिन वापरावरती किंवा कुठल्याही गरजांवरती हे अतिशय बंधनं घालतात. कारण काय होतं तर मग मुलं चिडचिड करतात की तुम्ही मला नेहमीच रागवता, तुम्ही माझ्या गोष्टी ऐकूनच घेत नाही, तुम्ही मला असंच म्हणता, तुम्ही मला योग्य गोष्टी समजूनच सांगत नाही. तर अशा तक्रारी येण्याची शक्यता असते. तर मग ह्या वेळेला पालकांनी काय करावं की बाबा आपलं पण काहीतरी चुकतंय का, ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. मग ह्या नकळत तुम्ही त्यांच्यावरती मूल्य किंवा संस्कार करणं गरजेचं आहे की जेणेकरून त्यांच्या इमोशनल गोष्टीला धक्का पण लागू नये आणि त्यांच्यावरती योग्य ते संस्कार पण व्हावेत. ह्या दोन्ही गोष्टींचा आपण मेळ घालणं गरजेचं आहे. पालकांना वाटतं की माझा मुलगा सर्व विषयात प्रथम यावा, सगळ्यांच्या पुढं असावा, ही काही घोड्यांची शर्यत नाही आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येकाची बौद्धिक कुवत आहे, त्याप्रमाणे तो प्रयत्न करेल आणि अभ्यासात परीक्षेत यश मिळवेल. पण तुम्ही विचार करा, प्रत्येकालाच पुस्तकी ज्ञान खूप चांगलं येतं का? नाही, तसं नसतं. कुणाचं ड्रॉइंग चांगलं असेल, कुणाचं स्पोर्ट चांगलं असेल, कुणाचं स्पीच चांगलं असेल, कुणाचं लिखाण चांगलं असेल, कुणाचं टेक्निकल नॉलेज चांगलं असेल, तर ह्या सगळ्यांचा विचार त्या त्या पालकांनी करावा आणि आपला मुलगा किंवा मुलगी कशामध्ये चांगली आहे, त्याच्यामध्ये कोणतं स्किल डेव्हलप होण्याची पुढे भविष्यकालीन दृष्टीने त्याला दिशा आहे किंवा भविष्य आहे ह्याचा विचार करून त्यांनी काय करणं, तर त्याला स्कोप देणं गरजेचं आहे. फक्त तो बोर्डामध्ये 90%च्या पुढं, 95%च्या पुढं गेला म्हणजे तो यशस्वी झाला असं नाही आहे. तर त्या बोर्डाच्या परीक्षेनंतर तो पुढं काय करतो, पुढं कोणत्या विषयामध्ये किंवा कशामध्ये करिअर करतो ह्याचा पण विचार करणं गरजेचं आहे. त्याच्या मनाविरुद्ध तुम्ही निर्णय घेतले, तू हेच कर, तू तेच कर, तर ह्याला अर्थ नाही, कारण त्याचं आयुष्य बिघडू शकतं, त्याचं करिअर व्यवस्थित होऊ शकत नाही. त्याला पण काय आवडतं, त्याला पण काय शिकायचं आहे, कशामध्ये करिअर करायचं आहे, ह्याच्याशी तुम्ही सल्लामसलत करू शकता. जेणेकरून काय असेल की काही गोष्टी तुम्हाला आवडल्या पण नसतील, पण तुम्ही त्याला समजावून पण सांगू शकता की ह्या गोष्टी तू अशा केल्यास तर हे भविष्यामध्ये काय होऊ शकतं बाबा, ह्याचे परिणाम काय होतील, ह्या दृष्टीनं तुम्ही त्यांना काय करू शकता की त्यांचं मानसिक जे काही आरोग्य आहे ते चांगलं टिकवू शकता. तर पालकांनो, माझं म्हणणं असं आहे की तुम्ही समाजाचे भान ठेवा. समाजामध्ये आपल्या मुलांनी कसं वावरलं पाहिजे, कसं समाजाशी नातेसंबंध जोडले पाहिजेत, हा पण विचार करणं गरजेचं आहे. कारण आत्ताच्या मुलांना समाजामध्ये मिसळायला आवडत नाही. कुठल्याही तुम्ही सार्वजनिक किंवा कुठल्याही कार्यक्रमामध्ये गेला तर आपली मुलं कुठं असतात ते बघा, कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये कुठेतरी मोबाईल घेऊन बसलेले दिसतात तुम्हाला. मग तुमचे नातेवाईक असेल, परिवार असेल, तर त्यांच्यामध्ये हितगुज करायला, गप्पा मारायला त्यांना आवडत नाही. का तर सामाजिक स्किल त्यांचं डेव्हलपच झालेलं नसतं. वेगवेगळी आपली जी नातेवाईक आहेत, मित्रपरिवार आहे, त्यांच्याशी कसं बोलावं, काय बोलावं, काय बोलू असं विचारतात ते. कुणाची ओळख करून दिली तिथून लगेच बाजूला होतात, किंवा जरी आपल्या घरी पाहुणे आले तरी ते आपल्या बेडरूममधून बाहेर येत नाहीत. ही आजची परिस्थिती दिसून येते. मग असं का घडतंय हे पालकांनी विचार करणं खूपच गरजेचं आहे. जर तो मुलगा मुलांमध्ये समाजामध्ये नाही मिसळला तर उद्याचा समाजाचा तो भावी नागरिक म्हणून कसा काय उभा राहणार आहे, हा पण मोठा प्रश्न आहे. तर पूर्वी कसं होतं की वडिलांची एक वेगळी त्यांच्यावरती छाप असायची, जे काही सांगतील ते मुलं मान हो करून ऐकायची, त्या पद्धतीने वागायची. पण आता बदलती परिस्थिती आहे, योग्य आहे, पण एवढी पण बदलती नाही की तुम्ही त्यांचं सल्ला घ्यावा आणि त्यांच्या पद्धतीने वागावे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आताच्या पालकांनी बदलत्या परिस्थितीचा विचार करावा आणि आपल्या मुलांवरती काय चांगले संस्कार देता येतील, कोणत्या मूल्यांची रुजवणूक करता येईल आणि तो एक आपल्या कुटुंबाचा चांगला घटक कसा बनेल, समाजाचा किंवा देशाचा भावी नागरिक कसा बनेल, ह्या दृष्टीनं प्रयत्नशील राहावा, एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.